नमस्कार, मी डॉक्टर अंजली. आज मी तुमच्याशी एक अशी पद्धत सांगणार आहे जी खूपच सोपी आहे, पण तिची ताकद फार खोल आहे. ही पद्धत इतकी स्वस्त आहे की बहुतेक लोक तिच्यावर विश्वास ठेवत नाहीत, पण ज्यांनी ती योग्य प्रकारे केली त्यांना तिचा परिणाम स्पष्ट जाणवला. आज आपण बोलणार आहोत गुडघेदुखी, पायातील अशक्तपणा, कडकपणा आणि चालताना येणाऱ्या भीतीबद्दल, कारण हे सगळे प्रश्न आज केवळ वृद्धांपुरते मर्यादित राहिलेले नाहीत. चाळीशी पन्नाशीतील लोकांनाही सकाळी उठल्यावर गुडघे जड वाटतात, पाय नीट वाकत नाहीत, थोडं चाललं तरी पाय दुखू लागतात, बसल्यावर उठताना हातांचा आधार घ्यावा लागतो. काही लोकांना तर रात्री झोपताना पाय दुखत असल्यामुळे नीट झोपही लागत नाही आणि हळूहळू माणूस स्वतःलाच म्हणू लागतो, आता माझं वय झालं आहे. पण खरं सांगायचं झालं तर हे वयाचं लक्षण नाही, हे शरीराच्या आत चाललेल्या बदलांचं संकेत आहे. शरीर कधीही अचानक आजारी होत नाही. वर्षानुवर्षे चुकीची सवय, चुकीचं खाणं, पाणी कमी, हालचाल कमी आणि सतत औषधांवर अवलंबून राहणं यामुळे शरीर आतून कोरडं होत जातं. विशेषतः नसा आणि सांधे या दोन्ही गोष्टी हळूहळू ताकद गमावतात. गुडघा हा शरीराचा सर्वात जास्त वजन घेणारा सांधा आहे, त्यामुळे इथे त्रास आधी दिसतो. लोक लगेच गोळ्या सुरू करतात, वेदना थांबतात, पण मूळ कारण तसंच राहतं आणि काही महिन्यात वेदना अजून वाढतात, कारण गोळ्या फक्त वेदना दाबतात, शरीर दुरुस्त करत नाहीत. त्यामुळे आज गरज आहे शरीराला आतून मदत करण्याची आणि इथेच नाभीचं महत्त्व समजून घ्यायला हवं. नाभी ही आपल्या शरीराचं मध्यबिंदू आहे. आईच्या पोटात असताना नाभीमधूनच आपल्याला सगळं पोषण मिळालं. जन्मानंतर ती बाहेरून बंद दिसते, पण आतून तिचा संपर्क शरीरातील अनेक नाड्यांशी असतो, विशेषतः पाय, गुडघे, कंबर आणि पचनसंस्था यांच्याशी. त्यामुळे नाभीत दिलेली योग्य गोष्ट थेट शरीराच्या खोल भागात पोहोचते. हे ज्ञान आपल्या पूर्वजांना माहीत होतं, म्हणूनच ते नाभी उपचार वापरत होते, पण आपण आधुनिक जीवनात ते विसरलो. आज मी ज्या पद्धतीबद्दल बोलणार आहे त्यात फक्त चार थेंब आहेत. हो, फक्त चार थेंब आणि किंमत फक्त दहा रुपये. रात्री झोपण्याआधी नाभीत ते चार थेंब टाकायचे आणि शांतपणे झोपायचं, इतकंच काम आहे. यानंतर शरीर आपलं काम स्वतः करतं. संपूर्ण रात्र नसा मऊ होऊ लागतात, सांध्यांमधील कोरडेपणा कमी होतो, रक्तप्रवाह सुधारतो आणि गुडघ्यांवरचा ताण हळूहळू कमी होतो. म्हणूनच लोकांना असं वाटतं की वेदना रात्रभर शोषून घेतल्या गेल्या आहेत. सकाळी उठल्यावर पाय हलके वाटतात, चालताना आत्मविश्वास येतो, जिना चढताना भीती वाटत नाही, बसताना उठताना त्रास कमी होतो. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ही पद्धत जादू नाही, हा शरीराच्या नैसर्गिक प्रक्रियेला मदत करणारा उपाय आहे. म्हणून सातत्य खूप गरजेचं आहे. एक दिवस करून लगेच चमत्कार होईल अशी अपेक्षा ठेवू नका, पण नियमितपणे केल्यास शरीर नक्की प्रतिसाद देतं. अनेक लोकांनी मला सांगितलं आहे की त्यांनी पहिल्या आठवड्यातच झोप सुधारलेली जाणवली, पायातील जडपणा कमी झालेला जाणवला आणि काही दिवसांत चालताना फरक जाणवला. याच कारणामुळे मी ही पद्धत तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, कारण आज बहुतेक लोक महाग उपचारांमध्ये अडकले आहेत, पण शरीराला कधीकधी फारच साध्या मदतीची गरज असते.
पुढील भागात मी तुम्हाला नेमकं कोणते चार थेंब आहेत, ते कसे टाकायचे, कोणत्या लोकांनी ही पद्धत विशेष काळजीपूर्वक करायची आणि कोणत्या चुका टाळायच्या हे सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे हा भाग शेवटपर्यंत ऐका आणि पुढील भाग नक्की पहा.
आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया, कारण इथेच बहुतेक लोक चूक करतात. नाभीत चार थेंब टाका असं ऐकलं की अनेक लोक वेगवेगळ्या गोष्टी वापरू लागतात. कुणी काही तेल तर कुणी काही. पण योग्य गोष्ट निवडणं खूप आवश्यक आहे, कारण चुकीची गोष्ट वापरली तर फायदा होण्याऐवजी त्रास होऊ शकतो. त्यामुळे लक्ष देऊन ऐका. ही पद्धत खूप सोपी आहे, पण नियम पाळले तरच परिणाम दिसतो. या पद्धतीसाठी जी गोष्ट वापरली जाते ती म्हणजे साधं घरगुती तेल, जे सहज दहा रुपयात मिळतं आणि जवळजवळ प्रत्येक किराणा दुकानात उपलब्ध असतं. हे तेल शरीरात उष्णता निर्माण करत नाही, उलट नसांना मऊपणा देतं, सांध्यांमधील कोरडेपणा कमी करतं आणि रक्तप्रवाह सुधारण्यास मदत करतं. म्हणूनच हे तेल नाभीसाठी योग्य मानलं जातं. रात्री झोपण्याआधी पोट स्वच्छ असणं आवश्यक नाही, पण खूप जड जेवण टाळलेलं चांगलं असतं. झोपायच्या आधी पोटावर पाणी ओतू नका. नाभी कोरडी असावी. पाठ टेकून झोपायचं आणि नाभीत बोटाच्या सहाय्याने चार थेंब सावकाश टाकायचे. जास्त थेंब टाकले तर जास्त फायदा होईल असा गैरसमज करू नका. चार थेंब पुरेसे आहेत. त्यानंतर नाभीवर हाताने हलका गोलाकार स्पर्श द्यायचा. दाब देऊ नका, फक्त तेल आत शोषलं जावं इतकंच पुरेसं आहे. यानंतर किमान दहा मिनिटं उठू नका, थेट झोप घ्या. काही लोक विचारतात, झोपताना तेल बाहेर येईल का? तर नाही. नाभीमध्ये टाकलेलं तेल हळूहळू आत शोषलं जातं आणि चादरीवर पसरण्याची शक्यता कमी असते. तरीही हवं असेल तर पातळ कापड नाभीवर ठेवू शकता. ही पद्धत रोज करायची आहे. किमान पंधरा दिवस सातत्य ठेवलं तरच शरीरात बदल जाणवायला लागतात. काही लोकांना पहिल्याच आठवड्यात फरक जाणवतो, तर काही लोकांना थोडा वेळ लागतो, कारण प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं. वय जास्त असेल तर शरीर प्रतिसाद देण्यास वेळ घेतं, पण प्रतिसाद नक्की देतं. इथे एक महत्त्वाची सूचना आहे. ज्यांना पायात खूप जास्त जळजळ होते, सूज असते किंवा चालताना असह्य वेदना असतात, त्यांनी सुरुवातीला दर दुसऱ्या दिवशी ही पद्धत करावी आणि शरीराची प्रतिक्रिया पाहावी. जर आराम जाणवला तर रोज करायला हरकत नाही. काही लोकांना नाभीत थोडी उष्णता जाणवू शकते, ती सामान्य आहे. पण जळजळ किंवा खाज जाणवली तर थोडा वेळ थांबून पुन्हा कमी प्रमाणात वापरा. महिलांनी या पद्धतीचा वापर करताना काही दिवस थांबावं, विशेषतः शरीरात थकवा जास्त असेल तेव्हा. शरीर ऐकून निर्णय घ्या, जबरदस्ती करू नका. ही पद्धत करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा. दिवसभरात पाणी योग्य प्रमाणात पिणं खूप गरजेचं आहे, कारण नसा आणि सांधे पाण्यावरच जगतात. पाणी कमी असेल तर कोणतीही पद्धत पूर्ण फायदा देऊ शकत नाही. तसेच फार थंड पदार्थ टाळले तर चांगला परिणाम लवकर दिसतो.
अनेक लोकांनी ही पद्धत करताना सांगितलं की त्यांच्या पायातील कडकपणा कमी झाला, गुडघे वाकताना होणारा आवाज कमी झाला, चालताना आत्मविश्वास वाढला आणि झोप सुधारली. याच कारणामुळे ही पद्धत फक्त गुडघ्यांसाठी नाही, तर संपूर्ण शरीराच्या हालचालींसाठी उपयोगी ठरते, कारण नाभीमधून दिलेली गोष्ट थेट शरीराच्या मध्यप्रणालीवर काम करते. पुढील भागात मी तुम्हाला सांगेन की कोणत्या लोकांनी ही पद्धत अजिबात करू नये, कोणत्या चुका टाळायला हव्यात आणि किती दिवसांनंतर कोणते बदल अपेक्षित असावेत. त्यामुळे भाग तीन नक्की ऐका. आता शेवटच्या भागात आपण अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत, कारण योग्य माहिती नसल्यामुळे अनेक लोक चांगली पद्धत असूनही चुकीच्या अपेक्षा ठेवतात आणि नंतर निराश होतात. त्यामुळे आधी स्पष्टपणे समजून घ्या, ही पद्धत कोणासाठी आहे आणि कोणासाठी नाही. ही पद्धत प्रामुख्याने अशा लोकांसाठी उपयुक्त आहे ज्यांना गुडघेदुखी, चालताना येणारा कडकपणा, पायातील अशक्तपणा, रात्री येणारी वेदना, सकाळी उठताना जडपणा जाणवतो. अशा लोकांनी ही पद्धत नियमित केल्यास नक्कीच फरक जाणवू शकतो. पण ज्यांच्या गुडघ्यांमध्ये प्रचंड सूज आहे, चालणं पूर्णपणे अशक्य आहे, अपघातामुळे किंवा मोठ्या शस्त्रक्रियेनंतरची वेदना आहे, अशा लोकांनी फक्त या पद्धतीवर अवलंबून राहू नये. वैद्यकीय सल्ला घेणं आवश्यक आहे. काही लोक विचारतात, किती दिवसात फरक जाणवेल? तर याचं उत्तर प्रत्येकासाठी वेगळं असतं. काही लोकांना पाच ते सात दिवसात झोप सुधारलेली जाणवते, काहींना पायातील जडपणा कमी झालेला जाणवतो, तर काही लोकांना पंधरा ते वीस दिवस लागतात. कारण वय जास्त असेल तर शरीर हळूहळू प्रतिसाद देतं, पण सातत्य ठेवलं तर परिणाम थांबत नाही. या काळात एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. रोज वेदना किती कमी झाली यावर लक्ष केंद्रित करू नका, तर शरीरातील एकूण हालचाली सुधारतायत का हे पहा, कारण बरेचदा वेदना कमी होण्याआधी हालचाल सुधारते. काही लोकांना असंही वाटतं की चार थेंब टाकले म्हणजे लगेच पायात लोखंडासारखी ताकद येईल, पण शरीर अशा शब्दांप्रमाणे काम करत नाही. ताकद हळूहळू वाढते. नसांना पोषण मिळालं की पाय स्थिर होतात, चालताना पाय लटपटत नाहीत आणि आत्मविश्वास वाढतो. हीच खरी ताकद आहे. या पद्धतीसोबत काही छोट्या सवयी केल्या तर परिणाम अधिक चांगला दिसतो. रोज थोडं चालणं गरजेचं आहे, पण वेदना वाढतील इतकं नाही. पायांना पूर्ण विश्रांती देणंही तितकंच महत्त्वाचं आहे. दिवसभर सतत बसून राहणं किंवा सतत उभं राहणं दोन्ही टाळावं. शक्य असेल तेव्हा पाय थोडे उंच ठेवून बसावं, त्यामुळे गुडघ्यांवरचा ताण कमी होतो. जेवणात फार जड, तिखट आणि तेलकट पदार्थ कमी ठेवा, कारण ते शरीरात सूज वाढवतात. पाण्याचं प्रमाण योग्य ठेवा, कारण नसा कोरड्या झाल्या की वेदना वाढतात. ही पद्धत करत असताना गोळ्या अचानक बंद करू नका. आधी शरीराचा प्रतिसाद पहा आणि हळूहळू वैद्यकीय सल्ल्याने बदल करा. काही लोकांना वाटतं की ही पद्धत सगळ्यांसाठी सुरक्षित आहे, पण असं नाही. ज्यांना नाभीच्या भागात त्वचेचा त्रास आहे, जखम आहे, खाज आहे, त्यांनी ही पद्धत टाळावी. तसेच ज्यांना शरीरात फार जास्त उष्णता जाणवते त्यांनी प्रमाण कमी ठेवावं. महिलांनी शरीर फार थकलेलं असतानाही पद्धत टाळावी आणि शरीर ऐकून निर्णय घ्यावा.
ही पद्धत करताना विश्वास आणि संयम हे दोन घटक खूप महत्त्वाचे आहेत, कारण शरीराला वर्षानुवर्ष झालेला त्रास काही दिवसात पूर्णपणे नाहीसा होत नाही, पण योग्य दिशा दिली तर शरीर स्वतः सुधारू लागतं आणि हेच या पद्धतीचं खरं यश आहे. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, वेदना ही शिक्षा नाही, ती सूचना आहे. शरीर आपल्याशी बोलत असतं आणि आपण जर योग्य वेळी त्याचं ऐकलं तर मोठ्या त्रासापासून वाचू शकतो. फक्त दहा रुपयात मिळणाऱ्या चार थेंबांनी चमत्कार होईल असं नाही, पण योग्य वापराने शरीराला आधार नक्की मिळतो आणि तो आधारच हळूहळू ताकदीत बदलतो. म्हणून ही पद्धत समजून वापरा, घाई करू नका आणि आपल्या शरीराशी प्रामाणिक राहा. मित्रांनो, जर आजची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या आरोग्यासाठी अशाच महत्त्वाच्या सूचना मी दररोज घेऊन येत असते. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे कोणताही आरोग्य सल्ला चुकणार नाही. धन्यवाद.